नमस्कार मित्रांनो, आपण दररोज पाणी पितो, पण पाणी पिण्याची योग्य पद्धत माहीत नसल्याने अनेकांना पोटाचे, सांध्याचे किंवा पचनाचे त्रास होतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाणी पिण्याच्या 15 सुवर्ण नियम, जे तुम्ही आयुष्यात पाळले तर शरीर निरोगी, मन शांत आणि चेहऱ्यावर तेज कायम राहील. चला तर मग सुरुवात करूया. नियम क्रमांक 1, जेवणाआधी पाणी पिल्यास शरीर सडपातळ राहते, पोट पटकन भरते, जास्त खाणं कमी होतं. नियम क्रमांक 2, पाणी नेहमी बसून प्यायचं. उभं राहून पिल्यास किडनीवर दाब येतो, सांधे कमजोर होतात. नियम क्रमांक 3, जेवणाच्या 1 ते 2 तास आधी पाणी प्यायचं. यामुळे पचन रस योग्य प्रमाणात तयार होतात. नियम क्रमांक 4, जेवणानंतर 30 ते 40 मिनिटांनी थोडंसं पाणी प्यावं. अशाने अन्न नीट पचतं, गॅस किंवा ॲसिडिटी होत नाही. नियम क्रमांक 5, जास्त पाणी पिल्यास शरीरात सूज येते, मुखवातासारखे आजार होतात. पाणी मर्यादित पिणं गरजेचं आहे. नियम क्रमांक 6, सकाळी उठल्यावर 1 ते 2 लिटर कोमट पाणी प्यायचं. यामुळे बद्धकोष्ठता, लठ्ठपणा आणि पोटाचे त्रास दूर होतात. नियम क्रमांक 7, पाणी कधीही गटागट पिऊ नये, नेहमी घोट घोट प्यावं. असं केल्याने पचनसंस्था नीट काम करते. नियम क्रमांक 8, तहान नाही लागली तरी जबरदस्ती पाणी पिऊ नये. शरीराचा सिग्नल महत्त्वाचा आहे. नियम क्रमांक 9, फ्रीजचं थंडगार पाणी टाळावं. यामुळे पचनशक्ती मंदावते, घशाचे विकार वाढतात. शक्यतो मातीच्या भांड्यातील पाणी प्यावं. नियम क्रमांक 10, सकाळी लिंबू घालून कोमट पाणी प्यायल्यास शरीर डिटॉक्स होतं आणि चरबी कमी होण्यास मदत होते. नियम क्रमांक 11, व्यायामानंतर लगेच खूप पाणी पिऊ नये. थोडं थोडं पाणी घ्यावं, अन्यथा घशात व स्नायूंमध्ये ताण येतो. नियम क्रमांक 12, जेवताना फार पाणी प्यायचं नाही. पाचन रस पातळ होतात आणि पोट फुगतं. नियम क्रमांक 13, दिवसात साधारणतः 3 ते 4 लिटर पाणी प्यायचं, पण वजन, हवामान आणि कामानुसार प्रमाण बदलत राहतं. नियम क्रमांक 14, रात्री झोपण्याआधी थोडं कोमट पाणी प्यावं. यामुळे हृदयविकार, मेंदूतील स्ट्रोकचा धोका कमी होतो. नियम क्रमांक 15, जास्त साखर, फास्ट फूड, मसालेदार पदार्थ घेतल्यानंतर भरपूर पाणी प्यावं. हे शरीरातील टॉक्सिन बाहेर काढतं. तर पाणी पिण्याचे फायदे पाहूयात. पचनक्रिया सुधारते, रक्ताभिसरण सुरळीत होतं, शरीरातील टॉक्सिन बाहेर काढले जातात, त्वचा तेजस्वी दिसते, केस मजबूत होतात, वजन नियंत्रित राहतं, हृदय आणि मेंदू निरोगी राहतात. छोटंसं उदाहरण, आपल्या पूर्वजांनी पाणी नेहमी माठातलं प्यायचं, बसून प्यायचं, घोट घोट प्यायचं, म्हणून त्यांचे आयुष्य निरोगी होतं. आज आपण बाटल्यांचं थंडगार पाणी पितो आणि मग म्हणतो गॅस, आम्लपित्त, लठ्ठपणा, डोकेदुखी इत्यादी. मित्रांनो, चुकीच्या सवयीमुळे हे सगळं वाढतं. मित्रांनो, पाणी म्हणजे अमृत आहे, पण ते कसं प्यायचं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही रोज किती पाणी पिता? या 15 नियमांपैकी कोणता नियम तुम्ही पाळता? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.